नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. तर RRBसाठी आपण असे खूप सारे भाग वगैरे पाहिलेले आहेत, अपलोडसुद्धा केलेले आहेत, सगळ्यांना कल्पना असेल. त्या ठिकाणी आपण परिपूर्ण तयारी लेखी परीक्षेची करून घेत आहोत. तर या ठिकाणी आपण आज जो आहे तो 55वा भाग या ठिकाणी आज आपण पाहणार आहोत. जवळपास आपण 54 भाग पाहिलेले आहेत आणि सगळ्यांना माहीतसुद्धा असतील किंवा डायरेक्ट जर याच भागावर आला असाल तर 54 भाग व्यवस्थितरित्या पाहून घ्या. आणि या ठिकाणी आपण फक्त आणि फक्त काय जीकेचे प्रश्न पाहत आहोत, आलेल्या प्रश्नांचं एक अगदी सटीक विश्लेषण देत आहोत आणि खूप सारे प्रश्न रिपीट रिपीट होत आहेत. तर ते जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची तुम्ही तयारी तशा पद्धतीची करून घ्या, अभ्याससुद्धा तशा पद्धतीचा करा, जेणेकरून तुमचं सगळा अभ्यास कव्हर होईल. हे थोडं आतमध्ये जे झालेलं आहे ते अगोदर बनवण्यात आला होता, बट थोडं व्हॉइसमुळं प्रॉब्लेम आल्या कारणाने ते चुकीचे झालं. तर ज्यांना ज्यांना टेस्ट वगैरे हवे असतील कॉन्टॅक्ट करा. ज्या ठिकाणी जे फक्त जीकेचे या ठिकाणी सोडवतो आपण, गणित बुद्धिमत्ता कसे येतात ते तुम्हाला टेस्टमधून कळून जातील, तर त्या ठिकाणी तुम्ही जाऊन सोडू शकता. त्याची जो नंबर आहे टेस्टसाठी खाली नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा. आणि झालेल्या भागांची सुद्धा PDF मी बनवून ठेवलेले आहेत, 51 भागांचे. खूप सारे विद्यार्थी जॉब वगैरे करतात ते सुद्धा मिळून जातील. पहा, जगातील पहिली विद्युत वायू वातानुकूलनाचा शोध वगैरे कोणी लावला किंवा ज्याला आपण AC म्हणतो, तर त्याचा शोध कोणी लावला तर विलिस कॅरियर, किंवा हे त्यांचं नाव असं सुद्धा आहे बरं, विलिस व्हॅलिव्हलँड, सॉरी हे हॅविलँड असं आहे ते. तर हॅविलँड कॅरियर यांनी याचा शोध वगैरे लावलेला आहे. आणि हे कधी वगैरे लागलं किंवा एक काय म्हणतात त्याला, हे तुमचं इसवी सन जर लक्षात असायचं झालं तर 17 जुलै हे फक्त इसवी सन लक्षात ठेवा किंवा साल वगैरे लक्षात ठेवा. कारण का कधी कधी काय प्रश्न येतं की जे महत्त्वाचे महत्त्वाचे उपकरणं आहेत ते खाली दिले जातात आणि सगळ्यात पहिला शोध कोणाचा लागला, अशा पद्धतीचे प्रश्न आपण ऑलरेडी पाहिलेले आहेत. ज्या ठिकाणी दुर्बीण, गॅलिलिओ वगैरे त्यासोबत हे सगळं आपण मागच्या सेशनमध्ये पाहिलेलं आहे. त्यानंतर काय म्हटलं, ऑलिम्पिकमध्ये महिलांचा पहिला खेळ कोणता होता किंवा ऑलिम्पिकमध्ये महिलांसाठी पहिला खेळ वगैरे कोणता होता, तर हा जो आहे तो गोल्फ हा महिलांसाठी सुरू करण्यात आलेला किंवा महिलांसाठी ऑलिम्पिकमध्ये सुरू करण्यात आलेला हा पहिला वगैरे खेळ होता. आता या गोल्फ खेळाची सुरुवात जी आहे ती कधी झाली, 1990 पासून ते जवळपास एक हे एकोणीसशे सॉरी हे जस्ट हे एकोणीसशे आहे, 1904 मध्ये वगैरे काय आहे या खेळाची जी आहे ते सुरुवात झालेली आहे. 1990 आहे हे, 1994 हे सर्वप्रथम आपणास काय समर ऑलिम्पिक खेळामध्ये दाखविला गेला. समर ऑलिम्पिकसुद्धा असतं, त्याची कल्पना नसेल तर तुम्ही सर्च करा.
तर समर ऑलिम्पिकमध्ये सुद्धा हे खेळ सर्वप्रथम दाखविण्यात आलं. त्यानंतर जे आहे ते ऑक्टोबर 2000 कधी 9मध्ये हा जो खेळ आहे तो समाविष्ट करण्यात आला. कुठे? कोपनहेगन या ठिकाणी झाल्या होत्या स्पर्धा त्या ठिकाणी. ते तेवढं डीपमध्ये नका जाऊ, फक्त एक खेळाबद्दल पूर्व पार्श्वभूमी मी सांगत आहे. तर हे ऑलिम्पिकमध्ये कशा पद्धतीनं आलं, त्यानंतर 2016मध्ये हे जे आहे ते ऑलिम्पिकमध्ये समाविष्ट करण्यात आलं किंवा हा महिलांचा खेळ वगैरे होता, तर लक्षात असू द्या. त्यानंतर काय म्हटलं, मानवी जिभेत सरासरी किती स्वाद तालिका म्हणा किंवा स्वादपेशी कलिका असतात किंवा त्यांना काय म्हणतात, एक रुची कलिका, रुची कलिका सुद्धा म्हणतात किंवा स्वादपेशी जरी म्हटलात तरी काही हरकत नाही. तर मानवी जिभेमध्ये जवळपास 2000 ते 8000 एवढ्या काय असतात त्या रुचिकलिका किंवा स्वादपेशी वगैरे असतात. त्यांना स्वादग्राही म्हणतात बरं, स्वादग्राही लक्षात असू द्या, स्वादग्राही पेशीसुद्धा त्यांना म्हटल्या जातं किंवा म्हणतात. आणि आपल्या जिभेमध्ये जे काही लाल लाल भाग असतं ना, जे लाल गुलाबी टाईपमध्ये किंवा त्या कलरची जी आपली जीभ असते त्याला काय म्हणतात, ते श्लेष्मा, श्लेष्मा उती आहेत बरं त्या. कधी कधी तुम्हाला तसाही प्रश्न येतो, श्लेष्मा उती या नावानं त्या आपल्या जिभेतील भागाला ओळखलं जातं. आणि यांचं जे काही प्रमाण आहे ते जवळपास 2 ते 8,000 एवढ्या प्रमाणात असतात. स्वादग्राही पेशीसुद्धा म्हणतात. त्यानंतर त्यांना स्वादपेशी, स्वादग्राही आणि स्वादकलिका हे तीनही नावं एकाचेच आहेत बरं. त्यामुळे परीक्षेत जर प्रश्न आला कन्फ्युजनमध्ये नका पडू. त्यानंतर एक दिवसीय आंतरराष्ट्रीय क्रिकेट संघाचे पहिले कर्णधार वगैरे कोण होते, तर आपल्या भारताचं आहे ते तर वन डे ज्याला आपण म्हणतो, खूप सारे विद्यार्थी क्रिकेट वगैरे पाहत असतील तर ODI, तर या वन डे क्रिकेट संघाचे पहिले कर्णधार जे आहे ते अजित वाडेकर हे होते. आणि यांच्याबद्दल हे कधी होते, जवळपास यांनी जे आहे ते आपलं क्रिकेटचं करिअर वगैरे हे 1966 ते जवळपास 1974मध्ये हे आपल्या भारतीय संघाचे कर्णधार वगैरे होते. आणि त्यानंतर यांच्या बाबतीत सांगायचं झालं, टायगर पटोदी यांना काय म्हणतात, त्यांचं हे टोपण नाव आहे बरं फक्त, त्यांना म्हणतात मसूर अली खान पटोदी. लिहून घ्या, शॉर्टमध्ये सांगतो मी, मंसूर अली खान पटोदी यांना म्हणतात. हे सुद्धा कॅप्टन होते. त्यानंतर कपिल देव यांच्या बाबतीत लक्षात असू द्या, जवळपास 1983मध्ये जेव्हा आपण एक दिवसीय वर्ल्ड कप फर्स्ट टाइम जिंकला होता तेव्हा हे त्या संघाचे काय होते, कप्तान होते. लक्षात असू द्या, हाही प्रश्न महत्त्वाचा आहे. आणि खेळासंदर्भात तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, लक्षात असू द्या. आता रिसेंटली भारतानं T20 world cup जिंकलेलं आहे, तर ते कितव्यांदा जिंकलं, कधी कधी जिंकलं, कर्णधार कोण होतं किंवा त्या खेळाची सुरुवात, पहिला विजेता कोण होता, हे सगळी माहिती तुम्ही एकत्रित काढून ठेवा आणि यजमान देश किंवा कोणत्या देशामध्ये ऑर्गनाईज केलं गेलं हे सगळी माहिती तुम्ही सर्वप्रथम काढून घ्या. पहिले T20चे कर्णधार, पहिले टेस्ट मॅचचे कर्णधार, हे सगळं व्यवस्थित लिहून घ्या. आणि खेळासंदर्भात तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे म्हणजे आहेच. तर थोडीफार माहिती असू द्या, जसं की व्हॉलीबॉलच्या मैदानाची लांबी म्हणा, त्यानंतर जे तुमचा बास्केटबॉल असतो त्याचं वजन म्हणा, त्यासोबत जी बॅडमिंटनची जाळी असते त्याची उंची वगैरे, म्हणजे हे प्रश्न आलेले आहेत. तुम्हाला एक कल्पनासाठी सांगत आहे की खेळांची माहिती तुम्हाला नेमकं काय पाहिजे. जसं कबड्डीमध्ये किती खेळाडू असतात, किती राखीव खेळाडू असतात, हे थोडंफार माहिती असू द्या आणि माहिती करूनच घ्या, माहीत नसेल तरीही आत्ता लागा तयारीला. तर लक्षात असू द्या, हे कपिल देव जे आहेत यांना काय म्हणतात, जवळपास त्यांना हरियाणाचा तुफान वगैरे हे सुद्धा म्हणतात. आता हे पूर्व कप्तान वगैरे होते. तर हे सगळे कप्तानांची यादी वगैरे आहे, त्यांच्याबद्दल एक महत्त्वाचे प्रश्न कसे येतात हे सांगितलं. त्यानंतर खालीलपैकी भारतातील सर्वात मोठी हिमनदी कोणती आहे? तर भारतामध्ये हिमनदी सर्वात मोठी कोणती आहे? तर सियाचीन हिमनदी जी आहे ती सर्वात मोठी, आपल्या भारतामध्ये सर्वात मोठी हिमनदी आहे. आता हे कोणत्या डोंगर रांगेत आहे? आता सगळ्यांना माहीत असेल कोणतं, काराकोरम. हे रांगाबद्दल आपण माहिती पाहिलेली आहे बरं, ऑलरेडी खूप सारी माहिती आपण पाहिलेली आहे. तर या सियाचीनला वगैरे तिसरा ध्रुव या नावाने सुद्धा ओळखतात आणि जगातील सगळ्यात उंच रणांगण म्हणा किंवा मैदान वगैरे याच सियाचीनला म्हणतात, हेही लक्षात असू द्या. आणि जगातील सर्वात मोठं ग्लेशियर किंवा जगातील सर्वात मोठी हिमनदी असा जर प्रश्न आला तर लक्षात असू द्या, अंटार्क्टिका खंडातली एक लॅम्बर्ट फिशर ग्लेशियर नावाची आहे. फिशर ग्लेशियर ही नावाची काय हिमनदी जगामध्ये सगळ्यात मोठी हिमनदी आहे. तर लक्षात असू द्या, हे अशी प्रश्नांची जी काही माहिती आहे ती व्यवस्थितरित्या तुम्ही कव्हर करत जा किंवा लिहून घेत जा. आता इतिहासातील 100 वर्ष चालणारं युद्ध कोणत्या देशादरम्यान झालं किंवा कोणकोणत्या दोन देशादरम्यान झालेलं आहे. आता अजून एक लक्षात असू द्या, हे जे युद्ध आहे ते सर्वप्रथम उत्तर जाणून घेऊया. हे फ्रान्स आणि इंग्लंड या दोन देशांमध्ये झालेलं आहे. याचा जो कालखंड होता तो जवळपास 1357 पासून ते 1453 पर्यंत हे युद्ध काय लढल्या गेलं. सॉरी, हे 37 आहे बरं, 1337 पासून ते 1453 पर्यंत एवढ्या कालावधीमध्ये हे जे युद्ध आहे ते काय लढल्या गेलेलं आहे. कोणामध्ये? इंग्लंड आणि फ्रान्स या दोन देशामध्ये. आता इंग्लंडचे जे राजा होते कोण? एडवर्ड तिसरा किंवा तृतीयपासून हे युद्ध चालू झालं आणि हेनरी पाचवा याच्यापर्यंत हे युद्ध काय थांबलं किंवा या म्हणजे हे इंग्लंडचे राजे याच्यामध्ये जे काही राजे आले त्यांनी सुद्धा हे युद्ध लढलं. आणि फ्रान्सचे जे काही राजे होते त्याच्यामध्ये फिलिप पाचवा, लक्षात असू द्या, फिलिप कितवा सहावा, सॉरी सहावापासून ते जवळपास चार्ल्स सातव्यापर्यंत, म्हणजे हे राजे आहेत बरं, चार्ल्स सातवा याच्यापर्यंत हे युद्ध चालल्या गेलं किंवा हे युद्ध लढल्या गेलेलं आहे. तर लक्षात असू द्या, हे असे काही युनिक गोष्टी तुम्हाला खूपदा म्हटलो की युनिक गोष्टीवर जेवढं जास्त भर देसाल तेवढं तुमच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. तर हे जगातलं युनिक गोष्ट आहे. त्यानंतर प्रथम मानवी यकृत स्टेम पेशीपासून कोणत्या देशात बनविण्यात आलं किंवा विकसित केलं गेलं? आता सगळ्यांना कल्पना असेल, यकृत सर्वात मोठी पेशी आहे. त्यानंतर हे जे आहे ते स्टेमपासून बनवण्यात आलं, हे सगळ्यात अगोदर हे जपानमध्ये. आता सगळी माहिती आपण पाहिलेली आहे आणि पेशी वगैरे, इंद्रिय संस्था, यकृत वगैरे, तर त्यामुळे त्याचं रिपीट टेलिकास्ट नाही करणार, बाकीचे व्हिडिओ पाहून घ्या. जागतिक वारसा स्थळ बॅसिलिका ऑफ बॉर्न जीसस कोणत्या राज्यात आहे? आता आपल्या भारतातले जे काही जागतिक वारसा स्थळे आहेत जवळपास 42 होते 2000 किती 22 पर्यंत, आता वाढले असतील. तर त्या जागतिक वारसा स्थळांची सगळी माहिती पाहून घ्या. जसं खजुराहो झालं, त्यानंतर जे महत्त्वाचे महत्त्वाचे ॲड करण्यात आलेले आहेत ते सगळे ॲड करा आणि त्यांच्याबद्दल थोडीफार जी काही त्यांचा इतिहास आहे तो एकदा उलगडून पहा किंवा त्यावर डोळे फिरवा, तर म्हणजे थोडंफार स्टडी असू द्या. तर हे जे ठिकाण आहे ते गोवा या ठिकाणी असलेलं आहे. तर या चर्च आहे बरं, हे या चर्चला सुद्धा रोमन कॅथोलिक चर्च या नावानं सुद्धा ओळखतात. आता सगळ्यांना कल्पना असेल चर्च कशाशी निगडीत आहे, त्यानंतर त्या धर्माची माहिती थोडीफार काढा. आता हे पश्चिम बंगाल यांच्यामध्ये सुद्धा म्हणजे परीक्षेच्या दृष्टीने सांगतो बरं, हे का जागतिक वारसा स्थळ नाही आहेत, फक्त हेच आहे. आता हे बंगालमध्ये कोणतं आहे? सेंट अँड्रू चर्च, हे खूपदा येतं बरं परीक्षेला, म्हणजे जे अँड्रू वगैरे नावं वगैरे आहेत त्यावर. आणि केरळच्या बाबतीत सेंट फ्रान्सिस नावाचं आहे, सेंट फ्रान्सिस, लक्षात असू द्या, लिहून घ्या. आणि तमिळनाडूच्या बाबतीत जर विचार केला तर खूप मोठं नाव आहे, तुम्ही रिसर्च वगैरे करा. आणि बकोळ आहेत, खूप आहेत, पण महत्त्वाचे सांगत होतो. त्यानंतर भारतीय जन्मलेल्या शिवा किंवा हे भारतीय होते, नंतर ते अमेरिकेमध्ये गेले, वैज्ञानिक ते त्या ठिकाणी झालेले आहेत किंवा इथं शिक्षण पूर्ण करून करिअर त्यांनी तिथं घडवलं. शिवा अय्यादुराई यांचा कोणत्या आविष्काराशी संबंधित आहे? तर यांनी काय केलं, ईमेलचा शोध वगैरे लावलेला आहे. आता शेवटचा प्रश्न ॲज it is तुमच्यासाठी कमेंटसाठी सोडतोय, नक्की कमेंट करा की भारतीय राज्यघटनेतील जे काही मूलभूत कर्तव्य आहेत या कर्तव्यांबद्दल आपण पाहिलेलं आहे. हे कर्तव्य कधी आहेत? 51A कलमामध्ये आहेत, सगळ्यांना कल्पना असेल तर नोट डाऊन करून घ्या. बाकी सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. अशा पद्धतीचे दररोज भाग आपण अपलोड करतो, ते तुमच्याकडून चुकू नयेत आणि तुमच्या तयारीमध्ये कमीपणा वाटू नये किंवा परिपूर्ण तयारीसाठी सुद्धा तुम्ही सबस्क्राईब वगैरे करून ठेवा. आणि टेस्ट वगैरे हवे असतील खाली माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा, त्या ठिकाणी व्यवस्थित अशी PDF वगैरे तुम्हाला मी प्रोव्हाइड करेन. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पाहत राहा आपला आवडते यूट्यूब चॅनल आणि ज्या ज्या मित्रांनी या पोस्टमध्ये किंवा RRBमध्ये अर्ज वगैरे केला असेल तर अवश्य त्यांना जास्तीत जास्त शेअर करा आणि जेणेकरून त्यांना याचा परिपूर्ण फायदा होईल.